मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार त्याचबरोबर घरातील सर्वजण आता बाहेर येतात, कारण सर्वजण आता होळी खेळणार असतात, एकमेकांना रंग लावत असतात. क्षमा आणि विजय आता डान्स करत असतात. त्यावेळी आता मल्हार आईला घेऊन डान्स करत असतो, तर मोनिका मात्र जरा लांब लांबच असते. मल्हार घरातील सर्वांना रंग देखील लावतो आणि मग त्यानंतर तेथे बँडबाजा पथक येतं. मल्हारचे सर्वजण फॅन्स देखील तेथे आता आलेले असतात. मल्हार आता सर्वांना म्हणतो की थांबा जरा, असं म्हणून तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही आमच्या मनोरंजनासाठी होळीचा सण साजरा करण्यासाठी इथे आलात त्याबद्दल सर्वांचे आभार, असं म्हणून आता तो सर्वांमध्ये यायला सांगतो. घरातील प्रत्येकजण खूप खुश असतात. तर इकडे पिहू ही एकटीच बसलेली असते. मल्हार आता तेथे जातो आणि तिला म्हणतो, बघ समोर बघ काय आहे. पिहूचं लक्ष आता तिकडे जातं, तर मल्हार आता पटकन तिला रंग लावतो आणि हॅपी होली असं म्हणतो. दरवर्षी तू आईकडूनच पहिला रंग लावून घ्यायचा यासाठी नेहमी हट्ट करत असते, मग आज पहिला रंग आईकडून का नाही लावून घेतला असं मल्हार आता पिहूला विचारू लागतो. त्यावेळी पिहू म्हणते, रंगाचं सोड रे डॅडा, पण तिने आज सकाळपासून मला विशसुद्धा केलं नाही होळीचं, असं म्हणून ती मोनिकावरचा जरा राग व्यक्त करते, नाराजी व्यक्त करते. तर समोर मल्हार पाहतो तर मोनिका आता मल्हारचे जे फॅन असतात त्यांनाच रंग लावत सुटलेली आहे. आता लगेच पुढे जातो आणि त्याच्या फॅनबरोबर फोटो काढत असतो. मल्हार आता मुद्दामच मोनिकाजवळ जाऊन उभा राहतो आणि तिला विचारतो, काय गं मोनिका, काही टेन्शन आहे का? ती म्हणते, मल्हार मला कसलं टेन्शन असणार, मी खुश आहे, असं म्हणून ती खोटं खोटं हसते. मल्हार म्हणतो, अगं एवढं खोटंही हसू नको तू, तू खरं खरं हस की. आणि एवढे सर्व फॅन्स लोक आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी इथे आले आहेत आणि थोड्या वेळात डी एन ए रिपोर्ट नक्की काय आले आहेत हे देखील समजेल. मग असं खोटं खोटं हसू नकोस, खरं खरं हस, कारण आपल्याला आशीर्वादांची खूप गरज आहे, असं म्हणून ती आता विषय टाळते आणि लगेच दुसरीकडे जाते. मल्हारला समजतं नक्की काहीतरी गडबड आहे, कारण मोनिका आज सारखी माझ्यापासून पळ काढतीये. तो तिच्याकडे संशयित नजरेने आता पाहू लागतो. इकडे आई ह्या उभ्या असतात, तर विजय मल्हार एकमेकांना खुणावून लगेच आईजवळ जातात आणि तिला म्हणतात की समोर पहा, असं म्हणून आईच्या गालाला ते दोघेही रंग लावतात. आई आता खूपच खुश होतात. इकडे पिहू आणि स्वरा या दोघीही निरंजन मामाला पिचकारीने रंग उडवून पूर्णपणे भिजवून टाकतात. इकडे मल्हार हा कोणाला तरी फोन करत असतो, मोबाईलमध्ये तो पाहत असतो. त्याचवेळी मोनिका आता मल्हारजवळ येऊन उभी राहते आणि मग नंतर दुसरीकडे जाणार असते. मल्हार म्हणतो, मोनिका थांब जरा, अगं मला वाटलं डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आले आहेत, परंतु नाही, असं म्हणून तो तिची चांगलीच फिरकी घेतो. मोनिका आता घामाघूम झालेली असते.
तेवढ्यातच क्षमा तेथे येते आणि दोघांनाही मिठाई देते. त्यावेळी आता मल्हारला ती सांगते, तुम्हाला यांनी बोलवलं आहे. मल्हार लगेच विजयकडे जातो. मल्हार तेथून गेल्यानंतर क्षमा मोनिकाला म्हणते, अगं तू अजूनही मिठाई का घेतली नाही, तुझं काही बिनसलंय का? पण आता ती काहीच बोलत नाही. आई तितक्यात तेथे येते आणि म्हणते, मोनिका तू काळजी करू नको, आता डी एन ए टेस्टचे रिपोर्ट येतील, सर्वांना समजेल की पिहू ही कामतांचीच मुलगी आहे ते. त्यावेळी आता मोनिका लगेच तो विषय टाळते आणि म्हणते, तेथे जे फॅन्स आले आहेत ना त्यांना मी लवकर मिठाई देऊन येते, असं म्हणून ती मिठाईचा बॉक्स घेते व तेथे जाते. आता तेथे गेल्यानंतर ती मिठाई वाटत असताना समोर तिचं लक्ष जातं तर तेथे शुभंकर हा उभा असतो. आता तो खूपच रागात मोनिकाकडे पाहतो तर मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर अचानकच असा सनी गायब होतो. त्यामुळे मोनिका इकडे तिकडे त्याला पाहू लागते. सनी अचानक तिच्यासमोर आता पुन्हा एकदा येतो. झाडाच्या पाठीमागे तो उभा असतो. तिला खेचतो, पटकन आपल्याजवळ ओढतो. तिच्या तोंडात तो जणू मिठाईच कोंबतो आणि तिला रंग लावतो. तिचा हात एका हाताने घट्ट पकडून ठेवतो आणि म्हणतो, अगं मिठाई खाऊन घे. मोनिका आता प्रचंड त्याच्यावर चिडलेली असते. त्यावेळी सनी म्हणतो, तू अगोदर मिठाई खाऊन घे, कारण कोणत्याही क्षणी आता डी एन ए रिपोर्ट येतील आणि तुझं माझं सर्व सत्य उघड पडेल. त्यावेळी मी आता मल्हारकडे जाते आणि तू मला त्रास देतोय हे सांगते, असं मोनिका आता म्हणून घाबरवत असते. त्यावेळी सनी म्हणतो, तू मला नको सांगू, मीच जातो मल्हारकडे आणि सर्व सत्य सांगतो, असं म्हणून तो निघालेला असतो. त्यावेळी मोनिका पटकन त्याचा हात खेचते. त्यानंतर ती समोर पाहते तर मल्हार आता तिच्याकडेच येत असतो. ते पाहून मोनिका खूप घाबरते आणि लगेच मल्हारसमोर येऊन उभी राहते. मल्हारला समजतं मोनिका खूप घाबरलेली आहे, म्हणूनच तो आता काहीतरी गडबड आहे या उद्देशाने पुढे पाहायला जातो तर सनी तेथे नसतो. त्यामुळे मोनिकाच्या जीवात जीव येतो. तेव्हा काय झालं असं आता मोनिका मल्हारला विचारत असते. मल्हार म्हणतो, काही नाही, लॅबमधून फोन आला होता. आता ती पूर्णपणे घामाघूम होते. ती विचारते पुढे काय झालं. तो म्हणतो की कुणीतरी फोन केला होता लॅबमध्ये, माझे आणि पिहूचे सॅम्पल इथेच आले आहेत का? त्यांनी त्या व्यक्तीला काहीच सांगितलं नाही. आता मोनिकानेच हे सर्व काही केलं असतं, पण ती काही बोलत नाही. त्यानंतर आता मल्हार हा लगेच तिथून जातो. काही वेळानंतर आता सर्वजण घराबाहेर उभे असतात. कुणीही कुणाला रंग लावत नसतं. मोनिका मल्हार सर्वांच्या मध्ये उभे असतात. मल्हार आता तिला विचारतो, मोनिका आपण ठरवलं होतं, एकमेकांना वचनं दिली होती की एकमेकांचा अजिबात विश्वासघात करायचा नाही. ती म्हणते, हो मल्हार, असंच ठरलं होतं ना आपलं. मल्हार आता पुढे म्हणतो की मग आपण अजूनही दुसरं वचन दिलं होतं की एकमेकांबरोबर कधीही खोटं बोलायचं नाही. ती म्हणते, हो दिलं होतं ना मल्हार, त्याचं काय आता इथे, आणि आपण ते वचन पाळतो आहे ना.
इकडे क्षमा म्हणते की या दोघांचं काय चाललंय हो? विजय म्हणतो काय माहीत त्यांचं काय चाललंय. मल्हार आता सर्वांना सांगतो की आपण ज्या क्षणाची अगदी उत्सुकतेने वाट पाहत होतो ना तो क्षण आता आला आहे, म्हणजे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट असं म्हणून तो मोबाईल सर्वांना दाखवतो. मोनिका प्रचंड घाबरलेली असते. त्यावेळी मल्हार म्हणतो आपण दोघेही मिळून आता ते रिपोर्ट वाचूयात, तू माझी अर्धांगिनी आहेस ना मोनिका? त्यावेळी ती म्हणते की हो. त्यावेळी आता हो आपण दोघेही वाचूयात रिपोर्ट, आणि रिपोर्ट वाचण्याची काय गरज आहे, ऑफकोर्स मी पिहूची आई आहे म्हटल्यावर तू डॅडा असणारच ना. मल्हार म्हणतो असं कसं उत्तर देतेस तू, आ असणार म्हणजे तुला खात्री नाही आहे का मी पिहूचा डॅडा आहे ते? कधीही हे रिपोर्ट ओपन करून मी वाचू शकतो, आपल्या सर्वांना सत्य समजेलच, पण त्या अगोदर मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे नक्की सत्य काय आहे ते. घरातील सर्वजण आता दोघांकडे पाहू लागतात, नक्की तुझे डॅडा कोण आहे हे सत्य आता उघड होणार असतं. मोनिका पुढे काहीही सांगायला तयार नसते. हे पाहून मल्हार आता मोनिकाला जवळ बोलवतो. मल्हार आता तिला चांगलं बजावतो, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव मोनिका, जोपर्यंत तू खरं सत्यापासून जेवढी लांब जाशील ना तेवढी जवळची माणसं तुझ्यापासून अशी लांब जातील आणि सर्व नाती तुटतील. पुढे आता मल्हार मोनिकाला चांगलाच घाबरवत म्हणतो की मोनिका जोपर्यंत तू सत्य सांगत नाही ना तोपर्यंत मी आणि पिहू इथे राहणार नाही. आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो, मोनिका घाबरते. पिहू आता रडतच म्हणते की मम्मा अगं मला तुझ्यासोबतच राहायचे, तुम्हा दोघांसोबत राहायचे, मम्मा सांग ना पटकन तू प्लीज सत्य काय आहे ते. मल्हार आता पिहूला घेऊन चाललेला असतो. पिहू आता ओरडत असते, मम्मा अगं खरं सांग काय आहे ते. आता पिहूच तिच्यापासून दुरावतीये ही मोनिकाला सहन होत नाही. ती म्हणते बापरे, जर आता पिहू माझ्यापासून दूर गेली तर मी काय करायचं. आता ती म्हणते मल्हार थांब, मी सर्व सत्य सांगायला तयार आहे. सर्वजण मोनिकाकडे पाहतात तर विजय तेथे असणाऱ्या सर्व शेजाऱ्या पाजाऱ्यांना म्हणतो की तुम्ही जा प्लीज, आता आमच्या घरचा मॅटर आहे हा. सर्वजण आता तिथून गेलेले असतात, फक्त घरातील सर्वजण आणि नोकर चाकर तेथे असतात. त्यावेळी आता मोनिका लगेच मल्हारला मागे बोलवते. सर्वजण तेथे आता एकत्र आलेले असतात. मोनिका म्हणते पिहू तुझी मुलगी नाहीये, पिहू ही शुभंकरची मुलगी आहे. आता हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मल्हारच्या पायाखालची जमीन सरकते. त्याचवेळी आता पिहू आपला चेहरा पाडून तेथे उभी असते. मग आता मोनिका सर्व सत्य सांगू लागते, अरे मल्हार, आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, आम्ही दोघे लग्न करणार होतो, आम्ही एवढे मॅड होतो प्रेमामध्ये की आमच्या हातून झाली चूक, मग काय करायचं. पण मी डॅडाला म्हटलं होतं की माझं लग्न सनीबरोबर लावून दे, पण आमच्या सोशल स्टेटसला तो शोभत नव्हता, म्हणून डॅडाने त्याचा खूप अपमान केला. मग त्यानंतर तो निघून गेला. पण एक सांगू का मल्हार, लग्नानंतर मी फक्त तुझ्याशी कमिटेड होते आणि तुझीच कमिटमेंट पाळली. मी तुझा त्यानंतर कधीही विश्वासघात केला नाही. ती म्हणते की माझ्या आईवडिलांची देखील तेवढीच चूक होती, मला माफ कर मल्हार. अरे पिहूचा जन्म तुझ्या समोरच झाला आहे, तूच तिचा डॅडा आहे, शुभंकर वगैरे कोणी नाही. मल्हार आता रागातच म्हणतो, हे तू मला शिकवू नकोस, मी काय करायचं आणि काही नाही, असं म्हणून तो खूप चिडतो. घरातील सर्वांना आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता पिहूकडे सर्वजण पाहू लागतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार म्हणतो की आपल्या नात्याला आणि आपल्या विश्वासाला काहीही अर्थ राहिलेला नाही आहे, म्हणूनच मी एक निर्णय घेतलाय तुला घटस्फोट देण्याचा, असं म्हणून तो तिला आता घराबाहेर काढतो, दार लावून घेतो. तर मोनिका खूप रडत असते, मल्हारला आवाज देत असते की मल्हार प्लीज असं करू नकोस. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.